आष्टी ते अंमळनेर या रेल्वे महामार्गावर पहिल्या रेल्वेची हायस्पीड चाचणी यशस्वी. लवकरच नगर ते अंमळनेर रेल्वे सुरू होणार. आष्टी ते अंमळनेर या रेल्वे मार्गाचे 40 किलोमीटरचे काम पूर्ण झाला असून याच रेल्वे महामार्गावर पहिल्या हायस्पीड रेल्वेची यशस्वी चाचणी घेण्यात आली. 110 किलोमीटर वेगाने ही रेल्वे या 40 किलोमीटरच्या लोहमार्गावरून धावली. यावेळी रेल्वेचे सुरक्षा अधिकारी देखील उपस्थित होते आणि त्या रेल्वे मार्गाचं परीक्षण देखील केलं. यापूर्वी अहमदनगर, सोलापूर, वाडिया या रेल्वे मार्गाची हायस्पीड चाचणी घेण्यात आली होती आणि त्यानंतर नगर ते न्यू आष्टी ही रेल्वे नव्याने सुरू करण्यात आली आणि आता पुन्हा एकदा आष्टी ते अंमळनेर हे काम पूर्ण झालं असून या मार्गावर देखील रेल्वेची हायस्पीड चाचणी घेण्यात आली असून एका आठवड्यामध्ये नगर ते अंमळनेर ही रेल्वे सुरू होणार आहे. अहमदनगर ते आष्टी या 66 किलोमीटर रेल्वे मार्गाचे विद्युतीकरण देखील पूर्ण करण्यात आलं आहे. त्यामुळे आता बीड जिल्ह्याच्या जिव्हाळ्याचा असलेला रेल्वेचा प्रश्न मार्गी लागत असून लवकरच अंमळनेरपर्यंत आलेली रेल्वे बीडपर्यंत येणार आहे.